हम्म करण मुद्द्याचं बोल यार, मला ना तुझं हेच नाही आवडत. तू ना गावभर फिरतोस आणि मग परत गंगावेशातून मलाच लेक्चर मारतोस. कमॉन, पॉइंटवर ये.
काल जे कॅफेमध्ये होते तुझ्यासोबत ते तुझ्या ओळखीचे होते?
कोण? आ ते आदी, परत तो अजय, भक्ती वगैरे का? हे करण ऐक ना, तो आधी जाम भारी आहे यार. अरे म्हणजे माझी कविता ना त्यांना पुढे कंटिन्यू केली, बस इतकंच.
हम्म, तेच. पण ऐक, तो आदी आणि त्याची गँग फार डॅम्बिस आहे, जरा लांबच राहते यापासून.
एक मिनिट, हे तू का सांगतोस? म्हणजे तू काय माझा बॉयफ्रेंड आहेस का आई आहेस?
अगं श्रुती, आपण सिच्युएशनशिपमध्ये आहोत ना?
होय, हॅलो, गुड मॉर्निंग भावा, वेकअप. आपण फक्त फ्रेंडशिपमध्ये आहोत.
श्रुती अगं ऐक.
ए, अ, ऐक ऐक, मला ना आई बोलवतीये, मी तुला नंतर फोन करते. हा, bye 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 bye.
Shruti हे बघ माझं ऐक. Hello.
Hi guys, good morning. Hashtag no makeup, hashtag fresh morning and hashtag no clouds. Bye.
Hello hello, good morning कवयित्री.
Good morning.
भारी झालाय की प्रोग्राम. हा, व्हाईब्स आहेत नुसत्या व्हाईब्स.
तुम्ही स्टोरी बघायला शिकला?
हा, आज काय शिकवणार आहेस?
तुम्ही स्टोरी बघायला शिकलात ना, आता टाकायला शिकवते.
हम्म, बेस्ट.
<laughs>
<laughs> म्हणजे मी त्या जयंतासारखा मॉर्निंग वॉकचा रोज एक फोटो टाकणार.
नात खुळा. <laughs>
पण ऐक, तुला एक लेटेस्ट स्टोरी सांगतो.
हम्म काय?
काल रात्री उशिरा आलीस. हं? आई फुगून पुरी झालती. आता ती आली की सरळ सॉरी म्हणायचं आणि विषय एंड करून टाकायचा.
हम्म
हा, नाहीतर माझा फुटबॉल करशील.
<laughs> डन.
<laughs> डन.
या, तुम्हाला स्टोरी टाकायला शिकवते.
हा हं.
पहिल्यांदा हा फोटो घ्यायचा.
हं.
आलात बाबा? मला वाटलंच तुम्ही वर असणार. झाली का पट्टी पडवून नातीला?
अगं पट्टी कसली, स्टोरी टाकायला गेलतो.
हेच कायम पाठीशी घालता तिला.
सुचिता, हे बघ, जगातल्या सगळ्या ठेचा म्हणजे कायमचा रोड ब्लॉक नसतो. फार तर यू टर्न घ्यायला लागतो. ठेच लागली म्हणून माणूस चालणं थांबवतो का?
मला काळजी वाटतीये बाबा तिची.
तेवढं चालायचंच. पण हे बघ, मुलीशी तेवढं मुद्द्याचं बोलून घ्या.
हम्म.
सॉरी सॉरी सॉरी, खूप सॉरी सॉरी, खरंच सॉरी.
अगं सोड सोड मला.
तू आधी माझं सॉरी ऍक्सेप्ट कर.
हम्म.
हा आई, तुला माहितीये आबा मला म्हणत होते की आईला थोडा मस्का मार म्हणून, पण त्यांना कुठं माहितीये की मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही.
हो, पण तरी मला काळजी वाटते तुझी.
हम्म.
त्यात मलाच काल जरा डाऊन फील होत होतं.
का, काय झालं? आबा काही बोलले का?
नाही ग,
बोल ना,
काही नाही ग, जा आवर तू.
सांग ना, आपण फ्रेंड्स आहोत ना, मग सांग मला.
अगं सांगितलं ना काही नाही म्हणून. हेच office politics and all, that's it.
Sure?
आता का स्टोरी टाकू का? Feeling down, office politics. जा जा उठ, जा आवर.
Done. Thank you so much. तुमची सर्व्हिस आहे ना मला कायम प्रीमियम फील देते.
तुमच्यासारख्या प्रीमियम क्लायंटसाठी आम्ही कायमच अवेलेबल आहोत.
Thank you.
Thank you.
<laughs> Okay, म्हणजे तू ऑफिशियली कुणाचा तरी एक्स झालायस तर.
मॅडम, इथं कुणी ना कुणी कुणाच तरी एक असतोच.
True.
What about you?
आधी आपण काय इथं आपल्या ब्रेकअप काउंटिंगला बसलोय का? You just asked me about coffee and I said okay, बस इतकंच.
जेवलीस कायचा जमाना आउटडेटेड झाला मॅडम. आजकाल कॉफीवरतीच प्रेमाचे सिलेबस सुरू होतात.
<laughs>
<laughs>
अं, आधी आपण कोणते पण फ्लॅग्स द्यायच्या आधी ना मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे.
हो.
I have a trust issues. म्हणजे मी लहान होते ना तेव्हा माझ्या आईबाबांचा खूप वाईट पद्धतीनं डिवोर्स झाला होता यार.
हो.
आणि तेव्हापासून I build this walls.
Sorry, पण माझ्या बाबतीत तू बिंदास राहू शकतेस, कारण मी तो आहे जो टी ट्वेंटीचा फॅन आहे पण टेस्ट क्रिकेटचा पण फुल रिस्पेक्ट करतो. <laughs> मी तो आहे जो रील्सवरती ॲडिक्ट आहे पण full web series binge watch करायचे पेशन्स आहेत माझ्याकडं. इन शॉर्ट माझ्याकडं पेशन्स आहेत आणि तुझ्यासाठी नक्कीच आहेत. कॉफी घेशील ना? हा, पास्ता की पिझ्झा?
काही या क्षणासफे थोडेसे इथे थांबायचे, तुझ्या माझ्यातले जे जे इथे बोलायचे. तू आणि मी, मी मी आणि तू हरवून जाऊ सारे सापडून रे यारा. सखया खोल खोल आज मनातली आस सांगू रुजवू एका प्रेमाची सुरुवात.
काय ग, बोलणं झालं का श्रुतीशी?
नाही अजून, माझी हिंमतच होत नाहीये.
मी बोलू का?
नाही नाही, मी बोलते.
अरे हे बघा, श्रुती आली. आज लवकर आलीस बाळा.
हा, क्लासला सुट्टी होती ना म्हणून.
मग आणि काय चाललंय?
कॉलेज, क्लास आणि माझे कवितांचे programs. Amit uncle, thank you so much. तुम्ही ते शिवाजी युनिव्हर्सिटीमधलं लिटरेचर इव्हेंट्सचे मला अपडेट दिले होते ना, it's so helpful.
ते ठीक आहे, पण तुझ्या कविता कधी ऐकवतेस आम्हाला?
कधी तुम्ही सांगाल तेव्हा.
हे बघ, आईचे ऑफिसचे कलिग झाले, होऊन जाऊ दे एक कविता.
ठीक आहे.
अगं घे तो कॉल.
नाही, नंतर घेते. आई, कोणती ऐकू?
तुला आवडेल ती.
अगं घे, काहीतरी इम्पॉर्टंट असेल.
एक्सक्यूज मी, मी तुझे फोन कट करतेय करण. बोल, काय काम आहे?
श्रुती बेबी सॉरी, मी पॉझिटिव्ह नाही आहे ग. मला जस्ट काळजी वाटली म्हणून मी बोललो.
मी तुझी बेबी नाही आहे. Don't try to cross lines.
Me line cross केली? त्या आधीसोबत अख्खं कोल्हापूर टोनवर कोण फिरताना नाही झाली क्रॉस?
मी काय करायचं ना हे मी डिसाईड करणार. आणि I thought की आपण मित्र आहोत.
ठीक आहे, आता जेव्हा राडा होईल तेव्हाच कळेल तुला. आणि हा, तुझ्या त्या हिरोला सांगून ठेव, भागात कुठे एकटा दिसू नकोस म्हणा.
करण, आम्ही फक्त मित्र आहोत, ओनली फ्रेंडशिप.
शिप नाही, तुमचं टायटॅनिक पंचंगीत बुडवलं ना तर नाव नाही सांगणार.
हॅलो एव्हरीवन, मी तुमची लाडकी श्रुती म्हणजेच हर्षाली बेलवलकर. आत्ताच तुम्ही आमचा दुसरा एपिसोड बघितला तर तो कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि हो, तुम्ही आम्हाला जो पहिल्या एपिसोडसाठी प्रतिसाद दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि मला तुम्हाला हक्कानं एक विनंतीसुद्धा करायची, S O S Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या सगळ्या टीमकडून तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.